नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण 32 साईज कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग करणार आहोत. तर आता ज्या पण शिकणाऱ्या नवीन मैत्रिणी असतील त्यांच्यासाठीच खूप खास व्हिडिओ आहे हा. खूप सोपी पद्धत आहे तीसुद्धा मराठीमध्ये, कोणालाही म्हणजे सहज समजेल एवढी सोपी पद्धत आहे आपली. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण जे आहे खालती 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता आपल्याला उंची टाकायची आहे. उंचीमध्ये आपण 1 इंच मिळवलेला आहे. पूर्ण उंची आपली आपण 14 घेतली. आता आपल्याला घ्यायचा आहे शोल्डर. शोल्डर आपण घेतलेला आहे 5.5 इंच. मोंडाही लगेचच आपण टाकून घेणार आहोत. 5.75 इंचाचा आपला मोंढा घेतलेला आहे आपण. आणि छातीचा चौथा भाग 8 चौक 32, म्हणजे 8 32ची छाती आहे तर 8 चौक 32, 8ची घडी आली आणि 2 इंच आपलं मार्जिनसाठी. तर संपूर्ण आपल्या ब्लाऊजची घडी आहे ती 10 इंचाची आलेली आहे. तर ह्या पद्धतीने आपला हा जो बॉक्स आहे तो झालेला आहे. आता आपण टाकून
मोंढा घ्यायचा आहे आपल्याला 1.5 इंच, हा जो आहे बॅक साईड, आणि फ्रंट साईडसाठी आपल्याला घ्यायचा आहे 1.25 इंच. तर 1.25 इंच आणि 1.5 इंच आपला मोंढा घेऊन झालेला आहे आणि मोंढ्याला व्यवस्थित आहे तो छोटे आपल्याला शेप आहे तो देऊन घ्यायचा.
आणि मग आपल्याला आपला मोंढा आहे तो एकदम असा डार्क करून घ्यायचा आहे. बॅक साईड आणि फ्रंट साईड दोन्ही पार्ट आपण मोंढेचा शेप आहे तो देऊन घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने शोल्डर झालं, उंची झालेली आहे, छातीची घडीही झालेली आहे, मोंढ्याचाही शेप झालेला आहे. आता आपण गळा रुंदी टाकणार आहोत 2.25 इंच. गळा उंची घ्यायची आहे आपल्याला 6 इंच, 2.5 इंच परत आपल्याला खालतून आडवी गळा रुंदी घ्यायची आहे आणि सरळ रेष मारून घ्यायची. आणि कटोरी ब्लाऊज असल्यामुळं आपल्याला गोल गळाच घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा जो आहे गळ्याला आपण गोल शेप व्यवस्थित डार्क करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित शेप जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. आता झालेला आहे आपला गळा झालेला आहे. आता आपल्याला योगपट्टीचं माप टाकायचं आहे. योगपट्टी आपण संपूर्ण योगपट्टी 2.5-2.5 इंचाचीच घेतलेली आहे. सरळ रेष मारून घ्या. 0.75 इंचानी एक योगपट्टी आपण वरती उचलून घेतली. 2.75 इंच पॉईंट दिलेला आहे आणि अशा पद्धतीने योगपट्टीला शेप द्यायचा. छातीची घडी आहे आपली 10 इंच, 10चे निम्मे आले 5 इंच. तर हा जो आहे आपला छातीचा पॉईंट आलेला आहे. इथून आपल्याला 2.5 इंच आणि इथून आपण एक 1.5 इंचावर पॉईंट देऊन आणि आपल्या कटोरीला जो आहे तो गोल शेप आहे तो व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. तुम्ही जेवढा व्यवस्थित शेप देशाल गोल तेवढी तुमची कटोरी छान येणार आहे. तर आता आपल्याला क्रॉसपट्टीमध्ये 0.75 इंच वाढवायचं आहे. तर आपल्याला उंचीमध्ये कमी पडू नये. पुढील भाग जो आहे ज्यावेळेस आपण स्टिच करतो, ज्यावेळेस आपण कटिंग करतो तो पुढील भाग आहे तो आपला कमी पडतो. तर आपल्याला उंचीमध्ये कमी पडू नये म्हणून आपल्याला 0.75 इंच वाढून घ्यायचा आहे. इथून आपल्याला 0.25 इंच आणि डन करायचा आहे, म्हणजे 0.25 इंच म्हणजे फक्त 2च रेषा. तर ह्या पद्धतीने आपली संपूर्ण मार्किंग आहे ती झालेली आहे, ड्राफ्टिंगही झालेली आहे. तर आता आपला जो पेपर कटिंग आहे ते आपण कटिंग करून घेणार आहोत. तर
पेपर कटिंग जी आहे ती आपली व्यवस्थित करून घ्यायची आहे. व्यवस्थित जो आहे मोंढ्याचा आहे तो शेपसुद्धा व्यवस्थित आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. शोल्डरही आपण आता लगेचच कटिंग करून घेतलेला आहे. ज्या पण आपल्या नवीन मैत्रिणी असतील त्यांच्यासाठीच खूपच हा स्पेशल व्हिडिओ आहे. म्हणजे खूप सोपी सोपी पद्धत आहे, सहज कोणालाही जमेल एवढी सोपी पद्धत आहे आपली. आता आपण फ्रंट साईड आणि फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट आहे तो दोन्ही पण आपण कटिंग करून घेतलेली आहे. आधी आपण पाव इंच जे आपण डन करून घेतलेला आहे शोल्डर तेही आपण कटिंग करून घेऊ. आता जे आपण पाव इंच वाढवलेलं आहे योगपट्टीमध्ये तर ते आपल्याला बॅक साईडला आपल्याला त्याचीच काहीच गरज नाही, ते आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपण मार्किंग करून घेऊन आणि सरळ रेष मारून घ्यायची आणि त्याला आपण कटिंग करून घेऊ. आता आपल्याला गळा उंची घ्यायची आहे. गळा उंची कोणाची 3 असती, कोणाची 2 असती, कोणाची 2.5 असती, कोणाची 4 असती, कोणाची 4.5 असती. तर गळा उंचीप्रमाणेच आपल्याला शोल्डर टाकायचं आहे. तर आपली गळा उंची 3.5 इंच, अर्धा इंच मार्जिनसाठी गळा रुंदी 2.5 इंच, वरतून 2.25 इंच घ्यायचा आहे आणि सरळ रेष मारून घ्यायची. आणि जो काही तुम्हाला गळा घ्यायचा आहे तो तुम्ही गळा घेऊ शकता. मी जो आहे तो गळा घेतलेला आहे पान आकार. तर आपण पान आकार गळ्याचा आडवा टक्स घेतलेला आहे आपण 4.5 आणि उभा घेतलेला आहे आपण 4.5 किंवा 4.75 इंच आणि अर्धा अर्धा इंचावर आपल्याला अशा पद्धतीने टक्स आहेत ते मारून घ्यायचे आहे. तर आता आपण गळ्याचीही व्यवस्थित कटिंग आहे ती करून घेणार आहोत. आपला बॅक साईड आहे जो पार्ट आहे तो संपूर्ण तयार झालेला आहे. प्रत्येकाच्या आवडीनुसार असतो. मी जो आहे तो पानगळा घेतलेला आहे. आता आपण कटोरी आणि योगपट्टी आणि क्रॉसपट्टी याची संपूर्ण आपण कटिंग करून घेणार आहोत. तर आता आपल्याला जो आपण मोंढा आहे तो आपला 1.25 इंचाचा होता, सॉरी 1.5 इंचाचा होता, तो आपल्याला 1.25 इंचाचा ठेवायचा आहे. तो आपण व्यवस्थित कटिंग करून घेतलेला आहे. तर चला आता, तर कोणी काय करतं, जे आपलं क्रॉसपट्टी आहे त्या क्रॉसपट्टीमध्ये अर्धा इंच वाढवतं किंवा कटोरीमध्येही आपण जर क्रॉसपट्टीमध्ये अर्धा इंच वाढवलं तर आपल्याला कटोरीमध्येही अर्धा इंच वाढवायचं असतं. पण आपण काय केलेलं आहे, योगपट्टीमध्ये 0.75 इंच वाढवलेलं आहे. तर आपल्याला आत्ता काही याची वाढवायची गरज नाही. प्रत्येकाच्या आवडीनुसार आहे, कटोरीत वाढवा नाही तर क्रॉसपट्टीत वाढवा नाही तर योगपट्टीमध्ये वाढवा. तर आता ही जी आहे आपली कटोरी आहे, तर आपल्याला ह्या कटोरीपासून आपली जी आहे ती मूळ कटोरी तयार करायची आहे. ही कटोरी आपल्याला आहे तशीच आहे ती व्यवस्थित आखून घ्यायची आहे, हलवून द्यायची नाही. आपण जर कटोरी हलली तर आपलं मापसुद्धा बिघडून जातं.
आता आपण जी मार्किंग केलेली कटोरी आहे ती संपूर्ण 5 इंच भरती का बघून घ्यायची. आपली जी घडी आहे ती 10 इंचाची होती तर बरोबर 5 इंच भरली, तिथून 1.5 इंच आणि ह्याही कडेने आपल्याला 1.5 इंच संपूर्ण आपली छाती जी आहे ती 8 इंचाची भरलेली आहे. 8च्या निम्मे आपलं 4 इंच पॉईंट आल्यावर आपल्याला इथं 1 इंच वाढवायचं आहे आणि खालती आपल्याला 1.5 इंच. तर संपूर्ण आपला टक्स आहे हा जो आहे आपला मूळ टक्स आहे, हा मूळ टक्स आपण घेतलेला आहे 2.5 इंच आणि ह्या कडेने आपल्याला 1.25 इंच आणि ह्या कडेने आपल्याला 0.25 इंच वाढून घ्यायचा आहे. तर 1.5 इंच हा जो आहे 2.5ला जॉईंट करायचा, हाही 1.5 इंच आपल्याला 2.5ला जॉईंट करायचा आहे. तर त्याआधी आपण काय करणार आहोत, आपला पेपर मोठा आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तर आता आपला जो पाव पाव इंच वाढवलेला आहे तर हा जो आहे तिरकी रेष आहे आपली पाव इंचाची, ती सरळ मारून घ्यायची. आणि इथून जे आपण पाव इंच वाढवलेलं आहे तर इथं ह्या पद्धतीने व्यवस्थित जेवढा तुम्हाला शेप व्यवस्थित देता येईल कटोरीला तुम्ही तेवढा व्यवस्थित शेप आहे तो द्यायचा आहे. तर प्रत्येकाच्या म्हणजे कटोरी जी आहे ती प्रत्येकाच्या आवडीनुसार असती, शेप आहे तो एकदम व्यवस्थित द्यायचा आहे. तर ही जी आहे आपली 32 साईज कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग आहे ती संपूर्ण झालेली आहे. तर आता आपण पेपर आहे जे कटोरीचे आपण व्यवस्थित कटिंग करून घेऊ. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो कसा वाटला. आता जो आहे आपल्या कटोरीचा मूळ टक्स आहे, तर आपल्याला मेन टक्स आहे तो आपल्या कटोरीचा घ्यायचा आहे. तो किती आणि आडवा किती घ्यायचा आणि उभा किती घ्यायचा. उभा आपल्याला घ्यायचा आहे 2.5 इंच, आडवा आपल्याला घ्यायचा आहे 1.5 इंच. अशा पद्धतीने एक तिरकी रेष म्हणजे आपण तिरकी टीप आहे ते आपल्या ब्लाऊजला मारायचे आहे. तर ही तिरकी टीप आपण रेष आहे ती मारून घेतली. इथे छोटेसे आपल्याला कट आहेत ते लावून घ्यायचे आहे. तर ते आपल्याला का लावायचे आहे, तर आपल्या कटोरीला जो आहे शेप आहे तो एकदम व्यवस्थित येतो आणि दिसायला कटोरी एकदम छान दिसते. ज्यावेळेस आपण ब्लाऊज अस्तर कटिंग करू त्यावेळेस आपली स्टिचिंग झाल्यावर सुद्धा ह्याच पद्धतीने शेप येणार आहे. तर पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.